Swami Samrth यांनी अन्नपूर्णेचे रूप घेऊन भक्तांना जेवू घातले होते. स्वामींच्या अन्नपूर्णा रूपाची अनेक ठिकाणी पूजा घातली जाते. अन्नपूर्णेच्या स्वरूपात श्री स्वामी समर्थ. एकदा काय झालं, कोनाळी गावाच्या रानातून जाताना स्वामींसोबत श्रीपाद भट आणि 100 सेवेकरी होते. खूप प्रवासानंतर सगळेजण दमले होते. थोडे चालून गेल्यावर स्वामी एका शेतात बसले. तिथे शेतक्यांने स्वामींसह सगळ्यांना फलहार आणि पाणी दिले. पण भोजनाचे काय? तेव्हा स्वामी सगळ्यांना म्हणाले, त्या आम्रवृक्षाखाली जा. सगळ्यांना वाटले कोणीतरी जेवण देईल. श्रीपादभटांना मात्र स्वामीवर पूर्ण विश्वास होता. ते सगळं काही ठीक करतील याची खात्री होती. श्रीपाद भट सगळ्यांना घेऊन आम्रवृक्षाखाली गेले. तिथे एक सुवासिनी ज्येष्ठ महिला प्रसन्न मुखाने उभी होती. श्रीपादभटांनी चौकशी केली, तेव्हा महिला म्हणाली, आज आमच्यापैकी बरीच मंडळी येथे भोजनास येणार होती, पण अजून ती आली नाही. सूर्यास्त होतो आहे, त्यामुळे तुम्ही हे सर्व अन्न घेऊन जा. तिने शिजवलेला सर्व स्वयंपाक श्रीपादभटांना दिला. ते सर्व जेवण घेऊन श्रीपाद भट आणि अन्य भक्त स्वामींकडे जाण्यास निघाले. सगळ्यांनी त्या सुवासिनी महिलेस सोबत येण्याचा आग्रह केला, पण ती म्हणाली, तुम्ही पुढे चला, मी मागाहून दर्शनाला येते. श्रीपाद भटांसह सर्व सेवेकरी भोजन करून तृप्त झाले. अशा प्रकारे स्वामी समर्थांनीच सर्व भक्तांना अन्नपूर्णेकरवी भोजन घातले. एवढेच नाही तर साक्षात देवी अन्नपूर्णेचे दर्शन देखील झाले. म्हणून अनेक ठिकाणी स्वामी समर्थ यांच्या अन्नपूर्णा रूपाची पूजा केली जाते.